दिशा उपक्रमांतर्गत फुटबॉल स्पर्धेचं बालेवाडी स्टेडियम येथे पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्या हस्ते उद्घाटन. वस्ती झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांनी गुन्हेगारी अगर गुन्हेगारी क्षेत्राकडे वळू नये व त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य मार्गदर्शन व दिशा देण्यासाठी खेळाच्या माध्यमातून दिशा उपक्रमांतर्गत फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. दिशा उपक्रमांतर्गत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील वस्ती झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी बालेवाडी स्टेडियम येथे दिनांक 31/8/2024 व दिनांक 1/9/2024 दरम्यान 2 दिवस फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. सदर स्पर्धेचं विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या फुटबॉल स्पर्धेमध्ये एकूण 32 संघ असून त्यामध्ये एकूण 409 बालकं, 45 समन्वय पोलीस अधिकारी, मेंटॉर व 20 कोचांनी सहभाग घेतला. या स्पर्धा संदेश बोर्डे फाउंडेशन यांच्या सहकार्यानं घेण्यात आल्या. सदरच्या स्पर्धेसाठी चाकण MIDC MQR pharma lab multipurpose company यांच्या CSR निधीतून फुटबॉल किट, बूट उपलब्ध करण्यात आलं. सदर स्पर्धेकरता विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, डॉक्टर शशिकांत महावरकर, पोलीस सह आयुक्त वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त विशाल गायकवाड, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 पिंपरी चिंचवड हे उपस्थित होते. सदरच्या स्पर्धांचं आयोजन विशेष बाल पोलीस पथकाच्या मार्फत करण्यात आलं.
हा दिशा उपक्रम हा जो आपण स्टार्ट केलेला आहे, या मागचा आपला उद्देश काय आहे?
विशेष बाल पोलीस पथक जे आपलं बाललैंगिक अत्याचार कायद्याखाली स्थापन आहे, त्या विशेष बाल पोलीस पथकाच्या अंडर दिशा उपक्रमाचे एक संकल्पना माननीय पोलीस आयुक्त यांच्या डोक्यात आल्यानंतर त्या मुलांना कुठला गेम खेळावा आणि त्या अनुषंगाने थोडंसं त्यांच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी डेव्हलप होईल या अनुषंगाने प्रयत्न करावे या उद्देशाने आपण फुटबॉलची त्याच्यामध्ये निवड केली. फुटबॉलमध्ये संदेश बोर्डे जे फाउंडेशन आहे, संदेश बोर्डे फाउंडेशन यांनी आपल्या कोचची उपलब्धता केली. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक साधारण आपण चार क्रायटेरिया ठेवले होते, ज्यामध्ये पहिला क्रायटेरिया होता विधी संघर्षग्रस्त बालक, दुसरा ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे भविष्यात गुन्हेगारीकडे वळू शकतील असे, ॲडिक्टेड किंवा मग शाळाबाह्य मुलं, असे चार क्रायटेरिया आपण निवडले होते. आणि त्यामध्ये साधारणतः आता आपल्याकडे 450 मुलं आपल्या याच्या दिशा उपक्रमामध्ये समाविष्ट आहेत. प्रत्येक टीम वाईज आपलं एक मेंटर जे PSI किंवा API दर्जाचे अधिकारी त्याच्यामध्ये ॲज अ मेंटर म्हणून काम करत आहेत आणि कोच आहेत जे दररोज साधारण आठवड्यातनं 3 ते 4 दिवस त्या मुलांना फुटबॉलचं ट्रेनिंग देतात आणि ज्यामुळे मुलांच्या एकूण जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आहे अशी आम्हाला अपेक्षा आहे.
या उपक्रमाची सुरुवात केव्हापासून केलेली आहे आपण?
साधारणतः 7 ते 8 महिने झाले. दिशा उपक्रमाची सुरुवात अगोदर होती, पण आपण त्याला फुटबॉलचं थोडं रूप देऊन काही चेंजेस केले, ज्याच्यामध्ये फुटबॉल हा एक गेम त्याच्यामध्ये इन्क्लूड केला, त्याचं ट्रेनिंग त्यांना देतो आहे. त्यासोबतच त्यांना वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहेत, जसं विप्रो आहे, TCS आहे, या ठिकाणी सदर मुलांना आपण घेऊन जातो आहे. एकूण समाजाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न याद्वारे आम्ही करतो आहे.
हा जो उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये बाहेर जे शाळकरी मुलं आहेत ते पार्टिसिपेट करू शकतात का?
आपण निम्न मध्यमवर्गीय वस्ती जे आहेत, जे 4 आपण क्रायटेरिया निवडले होते, त्या 4 क्रायटेरियामधले मुलं जर असेल तर आपण त्यांना याच्यात इन्क्लूड करतो आहे. त्यात 18पेक्षा वय कमी असावं फक्त मुलाचं.